पुरणाची चाळणी आहे, यातच आपण वाटून घेणार आहोत पुरण तयार करून. हे बघा, पाणी असं छान आमटीसाठी राहिलेलं आहे, त्यात थोडा डाळीचा पण अर्क उतरलेला असतो, त्यामुळे आमटीला चव छान येते. पाणी बाजूला ठेवून देऊया आणि आपण पुरण तयार करून घ्यायचं आहे. डाळ आपली छान शिजलेली आहे, तर घोटून अशी घोटून घ्यायची आहे मॅशरच्या साहाय्याने किंवा चमच्याने सुद्धा घोटली तरी चालेल. छान अशी डाळ आपली शिजलेली आहे. आणि नंतर आपण गूळ पण बारीक चम करून घेतलेला आहे. तीन वा वाटी गूळ घेतलेला आहे, चार वाटी आपण डाळ घेतलेली आहे, त्यासाठी गूळ घेतलेला आहे चार वाटी. डाळ आपली घोटून काळ झालेली आहे, ती काढून घ्यायची आहे आणि आपण ती त्यात गूळ घालून वाटून घ्यायची आहे. चला तर मग आपण आपली आता डाळ वाटून घेऊयात. सर्व डाळ वाटून घ्यायची आहे चाळणीमध्ये ठेवून. सर्वात अगोदर आपण घोटून घेतलेली आहे चांगली.
पुरणपोळी मऊ होते व छान लागते. अशा प्रकारे डाळ शिजवून घेतली आणि घोटून बारीक करून चाळणीने वाटून घ्यायची आहे. दुसरीकडे आपण गूळ पण बारीक करून ठेवलेला आहे. अगोदर सर्व डाळ आपली वाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपली सर्व डाळ वाटून झालेली आहे आणि त्यामध्ये आपण तीन वाट्या गूळ घातलेला आहे. गूळ बारीक करून घेतलेला होता आणि गूळ घालायचा आहे. गूळ घालून पण मग पुन्हा मिक्स करून घ्यायचं छान. बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे आणि पुरणाचा वास पण छान येतोय. पोळ्या पण तशा छान अशा कापसासारख्या मऊ मऊ होतात आणि जिभेवर टाकताच विरघळतात. अशा पुरणपोळ्या तयार होता होणार होतात. अशा प्रकारे तुम्ही जर पुरणपोळी करून बघितली तर नक्कीच तुमची पुरणपोळी छान आणि होणारच मऊसूत आणि पुन्हा पुन्हा तुम्ही प्रत्येक सणाला पुरणपोळी आवर्जून कराल. अशा प्रकारे आपलं सर्व पुरण बारीक करून गूळ मिक्स करून झालेला आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे चांगलं पुरण छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पर पुरण पण पुन्हा छान असं शिजतं आणि गूळ पण आपला त्यात पूर्ण सगळ्या डाळीमध्ये विरघळतो आणि त्याची चव अजून छान लागते. थोडंसं जसं जसं गूळ पातळ होईल विरघळेल तसं पुरण पातळ व्हायला सुरुवात होते आणि आपली डाळ पण खूप छान अशी शिजलेली होती. हे बघा, बघू शकता तुम्ही, थोडं पातळ झाले मिश्रण आणि हलवत राहायचंय, सारखं त्याला हलवत राहायचंय, छान परतून घ्यायचं आहे. कढई जाड घ्यायची त्यासाठी, म्हण त्यामुळे पुरण आपलं छान परतल्या जातं व खाली लागत नाही. अशा प्रकारे कापसासारखं मऊ मऊ पुरण तयार होतं आणि त्याच्या पोळ्या पण छानच होतात, खूपच छान होतात. बघू शकता तुम्ही पुरण किती छान परतून झालेलं आहे. पुरण परतून झालेलं कसं आपण समजायचं की त्यात अशी उलटणी आहे ना, तर ती अशी उभी राहिली की आपलं पुरण पूर्णपणे चांगलं शिजवून झालेलं आहे आणि परतून झालेलं आहे. बघू शकता वास तर खूपच छान येतोय आणि पुरण पण छान आपलं कोरडं कोरडं झालेलं आहे. हे बघा, त्यात उलटणी अशी उभी राहिली की परतून झालेलं आहे असं समजायचं आपलं पुरण. पुरण आपलं परतून झालेलं आहे. यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुरण बघू शकता तुम्ही किती छान असं आपलं मऊ लुसलुशीत कापसासारखं झालेलं आहे. पुरण बाजूला ठेवायचं आहे आणि कांदा परतून घ्यायचा आहे. आमटीसाठी आपण तीन मध्यम साईजचे कांदे घेतलेले आहे. कांदा परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंगावरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. आणि खोबरं पण भाजून घ्यायचं, छान असं खोबरं भाजून घ्यायचं. हे बघा, कांदा असा छान फ्राय करून घेतलेला आहे. कांदा जरा चांगला फ्राय करून झाला की आमटीची चव पण छान येते. त्यानंतर खोबरं बारीक करून झालेलं आहे, त्यात आपण थोडा लसूण घालायचा आहे. आता आपण कणिक मळून घ्यायची आहे. तीन वाट्या कणिक घेतलेली आहे आपण, ती मगाशी चाळून घेतलेली, ती आपण आधी मळून ठेवायची आहे. अगोदर मळून ठेवली की ती पोळ्या करायला खूप छान भिजतं पीठ आणि पोळ्या पण मऊ छान होतात. पीठ आपलं चाळून घेतलेलं होतं त्यामुळे साधारण चार वाट्या कणिक घेतलेली आहे आणि आता ती मी मळून घेणार आहे. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. छान अशी मळून घ्यायची आहे. घट्ट घट्टसरच गोळा करायचा आहे, जास्त पातळ पण नाही करायची पीठ आपण, कारण ते पाण्यामध्ये आपण भिजत ठेवणार आहोत. हे बघा, असं घट्टसर गोळा तयार करून त्यात दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि तो गोळा त्यात एक अर्धा ते एक तासभर मुरू द्यायचा, भिजून द्यायचा. गोळा त्यात पाण्यामध्ये बुडला पाहिजे. छान अशा पोळ्या छान मऊ होतात याने. आणि पीठ आपलं भिजत ठेवून देऊयात बाजूला. त्यानंतर आपण भजी करण्याची तया तयारी करूया. आपण भजी मक्याची कणिसाची भजी तयार करणार आहोत. एक कणीस घेतलेलं आहे, ते सोलून घ्यायचं आहे, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, ते बाजूला ठेवून देऊयात. आमटीचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. लसूण घातला आहे, कढीपत्ता घातलेला आहे, थोडी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर लसूण घालायचं आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट एक चमचा आणि गोडा मसाला एक चमचा घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि एक अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर चोळून घालायचा आहे. ओव्याने छान अशी चव येते आमटीला. आमच्याकडे आम्ही याला सार म्हणतो. वाटून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये पातेल्यात तेल घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की आपला कढीपत्ता टाकायचा आहे फोडणीला. छान कढीपत्त्याचा खूप छान वास येतोय, आमटीला चव छान येते कढीपत्त्याने. परतून घ्यायचा आहे छान तेलावरती कढीपत्ता. त्यानंतर आपण आपण वाट
ते.